धारदार शस्त्रांसह दहशत माजवणाऱ्या दोघांना पकडण्यात शहापूर पोलीस स्टेशनला यश. तारदाळ, तालुका हातकणंगले, संगमनगर तारदाळ येथे हातात धारदार तलवार, कोयता आणि गुप्ती घेऊन दहशत माजवणाऱ्या दोघांना शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरुद्ध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई 21 एप्रिल 2025 रोजी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास खिलारे यांच्या घरासमोर संगमनगर तारदाळ येथे करण्यात आली. रात्रगस्त दरम्यान गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांना मिळालेल्या माहितीच्या आधारे गंगा प्रवीण पाटील वय 19, राहणार बेघर वसाहत यड्राव, तालुका शिरोळ व विनायक अनिल मिठारे वय 23, राहणार संगमनगर तारदाळ, तालुका हातकणंगले यांना अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीकडून एक धारदार लोखंडी तलवार, एक कोयता, एक गुप्ती, हिरो होंडा मोटरसायकल क्रमांक MH 09 DT 3998 असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांच्या बंदी आदेश असतानाही आरोपींकडे परवानगी नसलेली शस्त्रे आढळून आली. त्यांनी शस्त्रे घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, गडहिंग्लज विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे इचलकरंजी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलयगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत रोणे, गजानन कोष्टी, पोपट भंडारे यांनी केली. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक गजानन कोष्टी करत आहेत, अशी माहिती पोलीस सूत्राकडून मिळाली आहे.